Audio Jungle.
Hello.
बोला.
पालवे.
हा.
शेंदुरकर बोलतोय.
बोला बोला.
कधी गेला घरी?
मी होय 4ला.
काय विषय झाला का?
नाही नाही, कोणीच हजर नाही झालेलं.
हम्म.
दुबेची जागा मोकळीच आहे.
हम्म.
आता पारदे म्हणतो नाही का, म्हणजे तुम्हाला ऑफिसला बसायचं.
कोण?
पारदे पारदे.
पारदे साहेब आहे का?
नाही नाही, सांगतो मी तुम्हाला. म्हणणं करायचं तुम्ही म्हणता ना, आता मग ऐकता ना, मग त्या म्हणता परत.
हा. नाही नाही, पारदे आयुक्त आहे किंवा विभाग प्रमुख आहे का?
त्याचा काही संबंधच नाही ना.
हा, तर तो आयुक्त साहेब नाहीये आणि विभाग प्रमुख नाहीये, त्याचा काय संबंध आहे?
हा.
आता हे झालं पुंड साहेबाचा विषय.
हा.
पुंड साहेबाला आपण काम करतो, आपण त्यांना हप्ता काय 200-500 देतो.
सगळ्यात जास्त आपण दिला यावेळेस.
हा, या वेळेस आपण मंगळवारी गेलो होतो.
हम्म.
तू 300 रुपये दिला, मी 600 रुपये दिला का नाही दिला?
दिला ना.
मग आता त्यांचं, मग आता ते म्हणते की याला फोन करा, त्याला फोन करा, तू आलाच नाही, तू गेलाच नाही, मग काय मतलब आहे?
तुम्हाला फोन केलता काच?
फोन नाही केला, त्या दुपारी फोन केला ना मला त्यांनी.
काय आला?
फोन केला, मी उचललाच नाही, असं झालं ते.
तुमचा 100 रुपये भरणा दाखिला बरं का आज.
कोणी दाखवला?
साहेबांना दाखवायला लावला होता.
मग पैसे टाकले कोणी?
कोण टाकले मला नाही माहिती.
अरे इथं बस स्टँडवर पूर्ण अतिक्रमण चालू आहे. हे तिथं 2-4 गाड्या आहेत लागलेले, ते पैसे देत नाहीये आणि 100 रुपये दाखवलं त्यांनी. मग ते साहेबांनी, पुंड साहेबांनी टाकला का पैसे?
काय माहिती कोण टाकेला.
हा का?
हा.
आणि असं नाही ना राव, आपण सगळ्या गोष्टीने सगळं करतो त्यांना राव, हप्त्याला 300-500 सगळं चालू आहे ना.
हा, तेवढं आहे.
आणि त्याच्यामध्ये ते त्यांचे जवळचे माणसं घ्यायचे आणि चांगल्या बाजारला द्यायचे
हा,
आणि आपण थांबायचं असंच, असं झालं मग ते.
तेवढं आहे.
काय मतलब आहे त्याच्यामध्ये?
जाऊ द्या आता, बघा तुमच्या हिशोबाने आहे का नाही. ऑफिसला बसायचं तर म्हणा, मी बसतो म्हणा ऑफिसला, मला काही अडचण नाही म्हणा.
काय नाही, आपण तयार आहे ना कधी पण ऑफिसला, आपलं आपण शिपायचं आपलं काम आहे, आपण ऑफिसला बसायला तयार आहे ना, आपलं काहीच अडचण नाही ना.
<laughs> मला साहेबाला म्हणा, तुम्ही त्याला म्हणा उद्या साहेबाला आहे ना म्हणा, मला ऑफिसचं काम द्या म्हणा.
पण आता हा, अरे मला एवढं म्हणायचं आहे की आता जवळजवळ 17-18 महिने झाले मी मार्केट विभागामध्ये काम करतोय.
हा.
तर मी 17-18 महिन्यामध्ये माझे मॅक्झिमम कमीत कमी 10 सुट्ट्या झाले.
हा.
10 सुट्ट्या, 10 सुट्ट्या, 17 महिने 18 महिन्यात 10 सुट्ट्या कशाला म्हणतात?
हा.
शनिवार रविवार सणसूद गव्हर्नमेंट हॉलिडे सगळे मिळून वाटलं असतं त्यांनी रेकॉर्ड काढावा, त्याचा रेकॉर्ड चेक करावा त्यांनी, सुट्ट्या किती आहे.
हा. हा.
आणि अमक्या गेला सुट्टीवर आणि तमका गेला सुट्टीवर आणि 15 दिवस कर आणि 8 दिवस कर, आपणच केलं ना, ऍडजस्ट केलं का नाही केलं?
केलं ना, केलं ना.
मग मग त्याच्यामध्ये आता सगळं त्यांचे दिवस भरले, त्यांचं सगळं झालं, मग आता आपल्याला असं करायचं म्हणलं काय मतलब आहे?
बरोबर. एवढं आहे.
बरं पैसे पण घेऊ राहिले ना, असं नाही ना की बुवा नाही हप्ता नाही घेऊ राहिले, पैसे घेऊ राहिले, 500 घेऊ राहिले, 300 घेऊ राहिले, 400 घेऊ राहिले, सगळं घेऊ राहिले ना.
हा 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 हा.
आज घेत नसेल तर गोष्ट वेगळी आहे.
हा.
नाही भाऊ तू असंच कर आणि तू तसंच कर, पैसे हप्त्याला पैसे चालू आहेत ना. रासकर 500 देतो, तू 300 देतो, मी 300 देतो, दुबे देतो 500, सगळे सगळेच 500 500 देते का नाही?
तेवढं आहे. देतात ना.
मग काय काय मतलब आहे त्याच्यामध्ये, सांग बरं मला तू.
<laughs> नाही बरोबर आहे ना, तर आता साहेबाला कळायला पाहिजे ना.
अरे काय कळायला पाहिजे पालवे, तुम्हाला एक सांग, मग त्यांनी एवढे दिवस आपण ऍडजस्ट केलं, मग यांनी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे ऍडजस्ट?
साहेब. हा.
आता माणसं कमी, ठीक आहे, 5 माणसाची बदली झाली, एक माणूस आलाय, 4 माणसं कधी येतात काय येतात, मग तो ऍडजस्टमेंट करायला पाहिजे का नाही?
मस्त.
काही एखाद्याच्या माणसावर काम टाकलं मग त्यांनीच करायचं का?
हा.
दुसरे काहीच नाही करत आहे का? दुसरे पण माणसं आहे ना ऑफिसला, दुसरे पण माणसं आहेत ना.
नाही ना, मग बस. काहीच करीत नाही तो, तुम्ही काय मनावर घेता? बापूला तो
काही करत नाही, काही काही करत नाही राव. आता विभाग प्रमुख आहे, त्याची त्याची कारकिर्दी कशी पाहिजे, त्यांनी कसं काम केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
बापूला
हा
तुमच्यापेक्षा तर बापू त्यांना तर किती टॉर्चर करतो माहिती आहे का?
अरे बापू टॉर्चर करतो ठीक आहे, किती बापू काय टॉर्चर करतो? आणि बापू कुठे पैसे घेतो ना, 500 रुपये महिना हप्ता घेतोच ना 500 रुपये, मग बापू काय टॉर्चर करणार आहे?
घेतो ना. नाही नाही, बापूला त्यांना टॉर्चर करतो तो.
हा का? कोण बापू करतो का तो करतो?
मग साहेब.
साहेब करतो बापूला?
मग बापू ते मनावर नाही घेत, तुला काय करायचं ते कर म्हणतात.
कशावरनं? आता बापू जुने माणसं आहे, आता त्यांचे जवळजवळ 37-38 वर्ष सर्व्हिस झालेली आहे.
अरे होऊ द्या ना, पण काम केलेले आहेत ना.
आता तुझे ऐक ना, मला काय म्हणायचंय, तू आता तुला 2-3 वर्ष झाली, मला 5-6 वर्ष झाली, आपल्यासारखा नवीन माणूस यांच्या खाली दबतो ना मग तो. हे नाही नाही, हे माणसं आहे ना, नाही नाही, हे माणसं दमदाट्या करून ह्याच्या त्याचा हे करून आपल्या दाबायचा प्रयत्न करतात.
मी नाही ऐकून घेत. <laughs> मी ऐकूनच घेत नाही, तुम्हाला सांगू का?
आणि हे जे जुने माणसं आहेत का, मग हे नाही त्यांना जुमानत, मग हे बरं आहे का?
जो म्हणायचा नाही विषय, पण मी तुम्हाला सांगू का, मी हाय आता पण मोजित नाही, मी सांगू का तुम्हाला?
अरे पण बरोबर नाही हे पालवे, आपल्याला आपल्याला अजून बरेच वर्ष सर्व्हिस करायची, सगळं करायचं, पण हे बरोबर नाही ना. जो ऐकत नाही त्याला काही सांगायचं नाही.
मी
2 मिनिटं ऐक ना माझं, जो ऐकत नाही त्याला काही सांगायचं नाही, आणि जो ऐकतो त्याच हे करायचं, मग काय फायदा आहे सांग बरं.
हा हा. नाही नाही, पण मी नाही तुम्हाला.
आणि आता तू लिपिक म्हणून काम करतो, मला माहिती आहे, तू पूर्ण कॉम्प्युटरचं ई प्रणाली वगैरे सगळं सगळं ते डाटा एंट्री वगैरे सगळं काम करतो तू, सगळे फिडिंग बिडिंग सगळं काम करतो तू.
हा
आणि बाकीचे ते 2-3 क्लार्क आहे त्यांचं काय काम आहे?
हा.
काय आहे का नाही काम, आहे का नाही? का फक्त टपाल आवक जावकचं काम आहे का?
नाही ना, मस्त आहे, पण मी ऐकूनच घेत नाही.
हा
मला भारण्याला बसलं, मी भारना केला थोडा.
मग मी गेलो निघून, मी दिले आकडे नाही गेले काही आणि सगळं तसंच ठेवलं, निघून आलो. मग टाइम झाला, <clears throat> मी निघून आलो.
मग आणि हे लिपिक पण रस्ता बाजूला पाठवतात ते, आणि त्यांच्याकडे काही हे आपलं शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आता मी आज जवळजवळ सगळे शॉपिंग कॉम्प्लेक्सची मी आज हे केलं, सगळे नोटीस पाठवले माहिती आहे का आज मी सगळे नोटीस दिले मी.
हा हा हा.
फक्त एक दोन चार मला म्हणले ते की नाही का बुवा आमचं नील आहे, पण तुम्ही कसं काय नोटीस देताय, थोडीशी त्याच्यामध्ये हे झालेले आहे की नील आहे म्हणून.
हा हा हा.
पण मला असं म्हणायचं आहे की सगळे हप्ते घेते, सगळं करतेत, मग असं हे शारीरिक त्रास नाही द्यायला पाहिजे ना त्यांनी.
तुम्ही कशाला मनाव घेता? मी म्हणतोय कोणी मनाव घेत नाही, तुम्ही कोणताच मनाव घेता कोणत्या याच्या बेसवर?
नाही नाही नाही, तुम्ही सरळ स्वच्छ धुतल्या तांदळाचे असाल ना, तुम्ही पैसे घेत नाहीये, तुम्ही 1000-500 रुपये हप्ता घेता ते, तर तुम्ही असं नाकवर करून बोलायला नाही पाहिजे ना,
बरोबर ना.
बरोबर आहे की नाही? तुम्ही म्हणतात यांनी आयुक्त साहेबांनी असं केलं, उपायुक्त मॅडमनी असं केलं, उपायुक्त साहेबांनी असं केलं, तसं केलं.
हा.
अहो मग ते सगळे यांचे तुम्ही सगळे साहेब लोकांचे नावं घेता, तर तुम्ही हप्ते खाता कशाला?
बरोबर आहे ना.
हा खरं खाता की नाही खाता?
हा. काढेत ना.
तुझ्याकडून किती घेतले? घेतले का नाही 300-500 घेतले का नाही?
हा, घेतातच 300.
मी देतोय दर टायमाला मी 300 देतोय, बेलेकर 500 देतोय, रासकर 500 देतोय, दुबे 500 देतोय, सगळे 500 देतात का नाही देतात?
देतात ना, मस्त सगळे पैसे देतात.
मग सगळे पैसे घेऊन पण मग यांचं असं काय ऐकून घ्यायचं?
मस्त खरं आहे, पण आता काय आहे?
नाही नाही, तुम्ही धुतल्या तांदळाचे तुम्ही काम करा ना व्यवस्थित, तुम्ही काम व्यवस्थित करा, सगळेजण व्यवस्थित काम करतील.
हम्म.
आणि मग परत म्हणायचं की बाबा मार्केट विभाग बदनाम झालंय, मार्केट विभाग बदनाम झालंय, मार्केट विभाग बदनाम झालंय.
हा हा.
आणि मग आयुक्त साहेबांनी असं सांगितलंय, उपायुक्त साहेबांनी असं सांगितलंय. अरे तुम्ही प्रमुख, तुम्ही शाने व्हा ना.
मी तर मनच नाही घेत कोणाचाच, मी आहे ना मग एक.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे, विभाग प्रमुख तुम्ही हप्ते घेऊ नका, तुम्ही हुशार व्हा आणि सगळ्यांना हुशार करा तुम्ही. खरंय खोटं आहे?
हा. बरोबर आहे ना.
आणि सगळ्यांकडून पैसे घेतो ना.
हा.
कोण आहे बा सांग बरं मला, कोणाकडून पैसे नाही घेत?
कोणीच नाही असं, सगळ्याकडूनच घेतो ते.
कोणीच असं नाहीये. 7-8 कर्मचारी जे आहेत सगळ्यांकडून 500-500 चालू आहे.
हा.
मग काय मतलब आहे त्याच्यामध्ये?
सगळ्याकडूनच.
आणि नाक वर करून आणि तोंडवर करून बोलायचं काय मतलब आहे त्याच्यामध्ये?
पण मी सांगू का, मनवच घ्यायचं नाही, मी मनव तर घेत नाही हो. मी तर म्हणून नाही घेत, मी मला जे करायचं ते करीतच असतो.
पालवे साहेब, आता तुम्ही लिपिक आहेत, मी शिपाई कर्मचारी आहे, मी मनावर घेत नाही, पण मी जे मला त्यांनी जे मला काम दिलंय मी ते पार पाडलंय की नाही पाडलंय?
मी काय म्हणतोय, पाडील आहे ना मस्त तुम्ही समज.
आता त्यांनी मला काल म्हणले की बाबा मंगळवार मध्ये जाऊन आज कर्मचारी नाहीये, मंगळवार मध्ये जा आणि पावत्या फाडा तुम्ही दोघं जण. आपण पावत्या फाडल्या, मंगळवार मध्ये जाऊन पावत्या फाडल्या आपण, 1,500 रुपये आपण भरणा केला, त्यांना 300-300 रुपये दोघांचा मिळून हप्ता दिला.
पाडल्या ना, बरोबर आहे. हा. हा. हा.
त्याच्यानंतर मग ते म्हणले की बुवा तुम्ही आज शेंदुरकर तुम्ही आज भरण्याला जा.
हा.
भरण्याला गेलो मी 3:30-4 वाजता मी गेलो तर 6 वाजले. भरण्यामध्ये कसं झालं की शिक्का नाहीये, अकाउंट नंबर नाहीये, हे नाहीये, ते नाहीये.
बरोबर आहे, मस्त खरं आहे.
बराच वेळ गेला तिथं.
मस्त खरं आहे तुमचं. पण आता मी काय सांगतोय, कोणताच कोणाचं मनावर नाही घ्यायचं. फोन बंद असला तर बंद, एकदा भरणा देऊन टाकायचा, काय आकडा असेल तेवढा, नाही फोन बंद येतच नाही. तुला काय करायचे ते कर.
हा ना, आता हे असं
मग आपलं मस्त मत असं असतं, मी एकदा ऑफिस मधून निघलो ना, मी परत ऑफिसला तोंड दाखवत नसतो मी गावा.
अहो मला एवढं समजतं पालवे साहेब, मला एवढं समजतं, तुम्ही व्यवस्थित काम करताय ना सगळं, तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या फॉलोअप मध्ये आहे तुम्ही.
हा.
आपले विभाग प्रमुख पुंड साहेब सगळ्या वरिष्ठ आयुक्त उपायुक्त साहेबांच्या फॉलोअप मध्ये आहे. सगळं खरं आहे, ते जे सांगतात तर त्या पद्धतीने ते काम करतात.
बरोबर आहे ना. हा.
ते वसुली सगळं भरणा वाढ वसुली सगळं काम करतात, ते सगळं व्यवस्थित करतात ते.
हा. हा.
मग तुम्ही हप्ते काय घेता ते 500-500 रुपये हप्ते काय घेता ते?
जाऊ द्या भाऊ, ते आपण काय काय म्हणू भाऊ त्याच्या दादा त्याला साहेबाचं.
घ्यायला नाही पाहिजे ना. तुम्ही सगळं करताय व्यवस्थित, पण घ्यायला नाही पाहिजे ना. आणि तुमच्या फेवर मधल्या लोकांना तुम्ही जे पाहिजे ते बाजार देता ते तुम्ही, ते तुम्हाला वाढवून पैसे देतात ते, कोणी 10,000 देतं, कोणी 20,000 देतं.
मस्त नाही घ्यायला पाहिजे. हा. बरं थांबा एक 5 मिनिटं तुम्हाला फोन करतो, एक 5 मिनिटं थांबा फक्त.
हा.
Audio Jungle.